दिनांक सतरा सप्टेंबर रोजी महाबोधी महाविहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्या या मागणीसाठी नाशिक रोड महाकर्म बुद्धविहार ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून भव्य जनआक्रोश मोर्चाचं आयोजन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं करण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाबोधी महाविहार मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
विभागीय महसूल आयुक्तांना यावेळी निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की बिहार राज्यातील बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात मिळावं, तसंच बी टी ए एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा, महू भीम जन्मभूमी स्मारक तसंच नागपूर दीक्षाभूमी स्मारक समिती बरखास्त करून त्याचं व्यवस्थापन the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा यांच्या स्वाधीन करावं. यासाठी बोधगयातील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे आद्य प्रणेते व अनागरिक धम्मपाल व तसेच दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त विभागीय महसूल कार्यालयावर मोर्चा काढून तीव्र निदर्शने आंबेडकरी अनुयायांकडून करण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या महिला विभाग जिल्हाध्यक्षा सुरेखा लोखंडे, भाऊसाहेब जाधव, सरचिटणीस शरद भोगे, भंते सुमेध बोधी, सविता पवार, रितेश गांगुडे, कृष्णाजी सोनवणे, मनोज मोरे, चेतन गांगुडे, मीना साळवे, उर्मिला गायकवाड, कमल लोखंडे, वंदना निकम आदींसह भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, समता सैनिक दल आणि आंबेडकरी बहुजन समाजाचा समविचारी संस्था संघटनेचे महिला पुरुष पदाधिकारी, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, सर्व समता सैनिक दल तसेच सर्व राजकीय पक्ष, संस्था, संघटना तसंच उपासक उपासिका मोठ्या संख्येनं या जन आक्रोश आंदोलनात सहभागी झाले होते.
जगतवंदनीय जगद्गुरु शाक्यमुनी महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींना विचारण्यावर पंचप्रणाम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक बाबासाहेबांच्या सुनबाई महाउपासिका मीराताई आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या कार्याला वंदन करून आज आज सतरा सप्टेंबर रोजी का सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन, त्याचप्रमाणे अनागारिक द धम्मपाल यांची जयंती व त्याचप्रमाणे स्वामी रामा पे पेरियर यांच्या जयंती या तिघी महा स या त्यागी वृत्ती स महामानवाच्या या दिनानिमित्त आज भारतीय बौद्ध महासभा the Buddhist Society of India धम्म संस्थेच्या वतीने संस्थेचे राष्ट्रीय कार्या कार्याध्यक्ष समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांनी संपूर्ण भारत महाराष्ट्रभर भारतभर.
या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे की महाबोधी मुक्त विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे जे काही नागपूरची द दीक्षाभूमी आहे ही मनुवाद्याच्या ताब्यात आहे, ती आपल्या ताब्यात मिळाली पाहिजे. महूची भूमी ती सुद्धा मनुवाद्याच्या ताब्यात आहे, ती सुद्धा आपल्या धार्मिक संस्थेच्या ताब्यात मिळाली पाहिजे. यासाठी हा जन आक्रोश मोर्चा संपूर्ण भारतभर चालू असताना आज या रोजी नाशिक जिल्ह्यामध्ये विभागीय महसूल आयुक्त कार्यालयावर नाशिक जिल्हा पश्चिम शाखे शाखेच्या माध्यमातून हा मोर्चा भव्य दिव्य असा काढण्यात आला. या प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेबजी जाधव गुरुजी, त्याचप्रमाणे महिला जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुरेखाताई लोखंडे, त्याचप्रमाणे संस्कार उपाध्यक्ष कृष्णाजी सोनवणे गुरुजी, या ठिकाणी त्याच समता सैन्य दलाचे सचिव मनोजी मोरे गुरुजी, त्याचप्रमाणे आमचे कोषाध्यक्ष रितेशजी गांगुर्डे गुरुजी, या आमच्या संपूर्ण सविताताई पवार असतील आणि संपूर्ण महिला पुरुष विभाग कार्यकारिणी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण विविध संघटनेनी सहभाग घेऊन हा मोर्चा आज भव्य दिव्य असा यशस्वी करून विभागीय महसूल आयुक्ताला निवेदन दिलेलं आहे. नक्कीच या मोर्चाचा प्रभाव या ठिकाणी पडेल अशी अपेक्षा करतो आणि या तिन्ही मागण्या आम्ही पूर्ण झाल्याशिवाय या आंदोलन थांबणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो. मी नाशिक जिल्हा सरचिटणीस शरद भोगे या ठिकाणी आपल्या सर्वांना सविनय जय भीम करून सूर्यपुत्र भैयासाहेब यांच्या स्मृतीला पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वप्रथम महापुरुषांना महावंदन, त्रिवार वंदन, त्याचप्रमाणे संपूर्ण आंबेडकर घराण्याला देखील माझा पंचांग प्रणाम. तसेच आज आदरणीय भीमराव साहेबांनी जो आदेश दिलेला होता की सतरा तारखेला भैयासाहेब सतरा नऊ दोन हजार पंचवीस भैयासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त आज आपल्याला जन आक्रोश मोर्चा जो काढायला लावला होता, त्या त्या मोर्चामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक तालुक्यातनं आणि जिल्ह्याचे संपूर्ण महिला इथे उपस्थित झालेले आहेत. मोर्चाचा उद्देश हा भीमराव साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे असा होता की आपलं महाबोधी विहार जे टेम्पल आहे ते आपल्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्याचप्रमाणे नागपूर दीक्षाभूमीला जे अतिक्रम झालेला आहे, मधुवाद्यांनी जे अति अतिक्रम केलेला आहे त्यालाही कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ते सुद्धा आपल्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्याचप्रमाणे महू जी बाबासाहेबांची जन्मभूमी आहे, ज्यांच्यामुळे आज आपण माणूस म्हणून जगायला शिकलोय, तिथे सुद्धा मनुवाद्यांनी अतिक्रम केलेला आहे आणि ते सुद्धा आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात देण्यात यावं. या प्रकारे जो आपण हा जनाक्रोश मोर्चा केलेला होता, ह्या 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 मोर्चामध्ये प्रत्येक तालुक्यातनं प्रत्येक जिल्ह्यातनं सगळे कार्यकर्ते इथे हजर झालेले आहेत. भीमराव साहेबांच्या आदेशाचं पालन करून आज आम्ही हा जन आक्रोश मोर्चा इथे केलेला आहे. हे आता हे थोड्या स्वरूपात आपण हे आक्रोश जन आक्रोश सुरू केलेला आहे, परंतु लवकरच जर आपल्या ह्या भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात ह्या जर पवित्र भूमी मिळाल्या नाहीत तर इथून पुढे खूपच जास्त प्रमाणात हा आक्रोश मोर्चा होईल आणि आम्हाला यासाठी काही त्याग करावा लागला तरी आम्ही जिल्ह्याचे पदाधिकारी करणार आणि आलेल्या आदेशाचं पालन करून भीमराव साहेबांच्या आंबेडकर घराण्याचे हात आम्ही मजबूत करू आणि लढ्याला सगळे एकजुटीने आम्ही उभे राहू.
सर्वांना मी जे इथं उपस्थित झालेले त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. जिल्हा.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.